सह्याद्रीला आल्यावर स्वच्छता ठेवा, चांगलं राहा. बिड्या वडत, तंबाखू खात, इकडल्या तिकडल्या टवाळ्या ठोकीत परिक्रमा करू नका. परिक्रमाचा अर्थ असा की नाही परतून येणे. जीव नित्यमुक्त झाला, जीवाचे जीव पण गेले, शैव ब्रह्मानंदी तो मिळाला. म्हणून परिक्रमा याचा अर्थ असा की या सह्याद्री पर्वतावर प्रत्येक ठिकाणी देवांनी भेट दिलेली जागा आहे आणि ते देवाचे पाय या सह्याद्री पर्वताला लागल्यामुळं अतिशय पवित्र हा सह्याद्री पर्वत बनलेला आहे. म्हणून या सह्याद्री पर्वतावर परिक्रमा करत असताना सगळ्या भेटी दिलेल्या जागेला आपण वेढा मारत आहोत, त्यालाच परिक्रमा असं म्हणतात. परकमा परकामा जे आपण म्हणतो नाही, परकामा नाही, परिक्रमा. आणि हे परिक्रमा जर आपल्या जीवनामध्ये आपण आहोत तोपर्यंत आपल्याला जर घडली, आणि ते कशी करायची, बिड्या वडत, तंबाखू खात, तोटे खात नाही करायची, इकल्या तिकल्या गप्पा गोष्टी करत नाही करायची, केवळ आणि निवळ भगवंताचं नामस्मरण आपल्या मुखामध्ये असावं. की शास्त्र सांगते, जप तप कर्म तीर्थव्रत नेम नसता देवाचे नाम तरी ते व्यर्थ. भगवंताचं नामस्मरण. त्यापी सह्याद्री पर्वती देवाधिकांचे भार उतरती, अनंत ब्रह्मांडाच्या दैवता धावते, अवधूत मूर्ती पावया. असा हा असणारा पर्वत. आणि या पर्वतावर साक्षात दत्तात्रय प्रभू रोज येतात आणि आल्यानंतर सगळ्या देवी दैवता गुप्त रूपाने ह्या पर्वतावर उतरतात आणि दत्तात्रय प्रभूचं दर्शन घेतात. मग त्यांच्या अंगामध्ये सामर्थ्य येते, मग ते आपल्या भक्तांना वरदान देतात. ते स्वतः स्वयंभूत नाही. म्हणून घेता दत्तात्रय दर्शन सर्व देवासी सामर्थ्य चढे पूर्ण, मग इतराची होती प्रसन्न वरदान द्यावया ते भक्तो. म्हणून तुम्हाला सर्व माझ्या दत्तभक्तांना सूचना आहे, आता परिक्रमा होणार आहे. त्या परिक्रमेमध्ये कोणीही कुठलाही कचरा तुमच्या डोळ्याला दिसेल तर ह्या सह्याद्री पर्वतावरला एक जर कचरा उचलून त्याला जर तुम्ही नष्ट केल्या तर तुमच्या संसारामध्ये जे कचरा जमा झालाय, भांडणाचा, घरामध्ये द्वेषाचा, एक केलं तरी एक होत नाही, कशाला काही लागत नाही, माणसं नीट राहत नाहीत, ते सगळा कचरा तुमचा सुद्धा निघून जाते. अशी ही पवित्र सह्याद्री भूमी आहे बघ.